दोन खेळाडू बाद करत त्यांना अनंत बिरवाडकर यांच्याकडून रोख 50 रुपये देण्यात येईल. ग्राउंड नंबर 2 वरती दुसरी फेरीचा पहिला सामना सुवर्णगणेश दिवेआगर विरुद्ध जय हनुमान असरोली. आपण त्वरित ग्राउंडवर यायचं आहे. तसेच ग्राउंड नंबर 1 वरती यानंतर होणार सामना शिवाई नांदगाव विरुद्ध श्रीराम आदगाव. चढायला गेला तो ओम चिंचबादेवी बोर्ली या संघाचा. छान. प्रेक्षकांनी शांततेत राहायचं आहे, शांत राहून खेळ पाहायचा आहे. आणि चढायला गेलाय तो जय बजरंग खारमजगावचे. शिस्तेगावचे पाणी कमिटीचे माजी अध्यक्ष योगेशजी हरचंद्र धुमाल याचकडे आमच्या मंडळाला 500 रुपये आले. मंडळ त्याचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहात आणि ते मला वाटतं
या.
आणि चढायला गेले ते जय बजरंग खारमजगावचे संघाचे. विचारपूर्वक आणि ते खाते मागे परतले. पुन्हा एकदा ओम चिंचबादेवी बोर्ली या संघाचे प्रज्योत गाणेकर. छान विचारपूर्वक आणि मला त्यांचे उत्कृष्ट पकड आणि बाद. पुन्हा एकदा चढावर गेला तो जय बजरंग खारमाजगाव संघाचा. त्यांची वारंवार चढाई असते ते. आणि त्याची उत्कृष्ट पकड आणि बाद.
चढाई घेतो संकेत पाटील. आणि ते रिकाम ते मागे परतले. चला ग्राउंड नंबर 1 2 वरती सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली.
असं जिल्हा नाही.
चला ग्राउंड नंबर 2 वरती सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली. साहिल पाटील आपण तयारी द्यायचं आहे.
टाटा, टाटाची कंपनी जिओ, जिओ, जिओची आहे ना?
चला ग्राउंड नंबर 2 वरती. चला सुवर्णगण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली. आपल्याला शेवटचे 3 मिनिटे. कुठल्याही संघाला टायमिंग देता येणार नाही याची नोंद असावी.
आणि चढायला गेला तो संकेत पाटील. छान आणि त्याची उत्कृष्ट पकड आणि
तिकडे लपव, शेतात लपव आणि इकडनं पला.
प्रेक्षकामध्ये अमोल पैर कुठं असाल तर योगेश तुम्हाला आपली स्टेजच्या मागे वाट पाहत आहेत. अमोल पैर तसेच शिस्तेगावचे उद्योगपती संदीप खल्लसकर हे जर कुठं असाल तर आमच्या यजमान मंडळाने बसण्याची व्यवस्था.
इकडं.
आणि पुन्हा एकदा चढाव गेले ते प्रज्योत गाणेकर, काहीतरी करा आपला संघ.
हम्म.
मला वाटतं आता त्यांनी एका चढाईत दोन खेळाडू बाद केलेले आहेत. सार्थक, आपण सुद्धा शांत राहायचं आहे.
ए, काय केलं हुलं करतो तू पण? गप बस, तवा तो चिडतोय तो. माझा गप बस, त्याला त्या बोटा दाखवून त्याच्याकडं. काय करतो त्याला चिडवतात.
गोविंद माहिती, आपण शांत राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा चढावर जातोय प्रज्योत गाणेकर. चला सुवर्ण दिवेआगर जय हनुमान उसरोली. मला वाटतं आपल्याला भरपूर पुकार झालेले आहेत. यापुढे कुठल्याही संघाला आपल्याला सुवर्ण दिवेआगर विरुद्ध जय हनुमान उसरोली.
आता लक्षात नाही, लक्षात नाही आलं. हो, ते दोन व्हिडिओचे धरून 50च्या वरती आहे.
ग्राउंड नंबर 2 वरती उसरोली हा संघ ग्राउंडवर हजर झालेला आहे. सुवर्णनगर दिवेआगर आपल्या शेवटचे लास्ट 2 मिनिटे, 2 मिनिटाच्या आत नाही आला तर आपला संघ बाद करण्यात येईल.
इथं वादळ.
चला, ग्राउंड नंबर 1 वरती शिवाई नांदगाव विरुद्ध श्रीराम आदगाव.
हे आहे.
आपण खेळण्याच्या दृष्टीत तयार राहायचं आहे. ग्राउंड नंबर 1 वरती शिवाई नांदगाव विरुद्ध श्रीराम आदगाव. चला, शिवाई नांदगाव विरुद्ध श्रीराम आदगाव.